आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मूर्तिजापूर तालुक्यात अनेक गावात डेंग्यूची लागण, कुरुम संवेदनशील आरोग्य यंत्रणा लागली कामाला, खासगी रुग्णालयात घेत आहेत उपचार, बालकांचा समावेश अधिक. मूर्तिजापूर तालुक्यात डेंग्यूने थैमान घातले असून या तालुक्यातील गावागावातून डेंग्यूची लागण झालेले रुग्ण अनेक खासगी व शासकीय रुग्णालयात दाखल झाले. यात कुरुम गावातील रुग्णांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे, तर बालकांची संख्या अधिक आहे. मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्याने खेडोपाडी घाणीचं साम्राज्य पसरलंय. पावसाळ्याच्या दिवसात ग्रामपंचायतीने साफसफाईच्या कामात दिरंगाई केली असल्याने डासांचे प्रमाण वाढलंय. यातूनच डेंग्यूची लागण झाल्याचं बोललं जात आहे. कुरुम हे गाव तालुक्यात सगळ्यात जास्त लोकवस्तीचं गाव आहे, परंतु म्हणावी तशी स्वच्छता तिथं दिसून येत नाही, तर तेथील आरोग्य केंद्राच्याच आजूबाजूला घाण साचली असल्याची माहिती आहे. तालुक्यातील कुरुम, मदापुरी, लंघापूर, सालतवाडा, सोनोरी याशिवाय अनेक गावात डेंग्यूची लागण झालेले रुग्ण मूर्तिजापूर येथील खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. कुरुम इथं डेंग्यूची लागण झालेले डेंग्यू सदृश ताप असलेले जवळजवळ वीस ते बावीस रुग्ण आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. या संदर्भात कुरुम येथील सार्व सामाजिक कार्यकर्ते व जिल्हा भाजपा सचिव बाबूभाऊ देशमुख यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी ग्रामपंचायत कुरुम यांनी माहिती घेऊन सदर प्रकाराची गांभीर्यता लक्षात आणून दिली. तालुक्याच्या पन्नासच्या वर डेंग्यू रुग्ण असल्याचं समजतंय. या संदर्भात जिल्हा आरोग्य अधिकारी बळीराम गाढवे यांच्याशी संपर्क साधला असता कुरुम इथं आरोग्य पथक दाखल करण्यात आले असून सर्वे करून उपचार करण्याच्या सूचना देण्यात आल्या असल्याचं त्यांनी सांगितलंय.